मी तर मला शाल घातली ना त्या शाली असतात ना आमच्या पंढरपूरला टाकतात तशा जरीच्या त्याच्यातला कागद तसाच हार आणला ना ते पिशवी असते तिथेच मी पहिली ती पिशवी उचलतो मी आता उचलायला सुरुवात केल्यावरती लाज गाजत नाही दादा राहू द्या दादा राहू द्या मग तुला मी उचले पर्यंत कळलं नाही का तुझी अक्कल कुठे घाण टाकली होती नका ना आणू शाली आणू नका टोप्या घालू नका मला त्याच्यामध्ये हार घालू नका येऊन नुसता नमस्कार करा तो मला प्रेमाचा वाटेल पण भला मोठा हार जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते यायला काहीतरी काहीतरी याने कुठतरी तरी मारली काय मारली ती बघा तुम्ही आणि त्याच्यामुळं ते हाराचा बॉज आहे आता आपल्या मानगुटावर चिन्ह काही देऊ नका धर्म संयोगाने आई बापाच्या कृपेने सुलत्याच्या कृपेने बरच चांगलं चाललंय आमचं काही देऊ नका फक्त प्रेम द्या माझा नमस्कार घ्या तुमचा नमस्कार करा पायाही पडू नका मी जाहीरपणे सांगतो आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही ज्याच्या पाया पडता त्याची हिस्ट्री आठवा अरे म्हणाल मी कुणाच्या पाया पडलो कुणाच्या पाया पडलो आईबापाच्या पाया पडाना गुरूंच्या पाया पडा तुम्हाला जो गुरु म्हणून शिकवतो त्याच्या पाया ना